नमस्कार, मी Pramod Pawar, Maharashtra twenty four news नेटमध्ये आपलं स्वागत आहे. एकोणावीसशे सत्तेचाळीसला आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि आपला देश स्वतंत्र झाला. या स्वातंत्र्यानंतर एकोणावीसशे पन्नासला भारतीय राज्यघटनेचा आपल्या देशाने स्वीकार केला आणि त्यानंतर या राज्यघटनेतील तरतुदीप्रमाणे आपल्या देशाचा राज्यकारभार सुरू झाला. हे सगळं सुरू असताना सव्वीस जून एकोणावीसशे पंच्याहत्तरला स्वर्गीय इंदिरा गांधी तत्कालीन पंतप्रधान यांनी आपल्या राजकीय स्वार्थापोटी या देशावर आणीबाणीसारखं संकट लादलं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या आणीबाणीच्या निर्णयावर सर्वांनीच इंदिरा गांधी यांच्यावर टीका केली. त्यांच्या मृत्यू पश्चातही त्या मुद्द्यावर विरोधकांनी त्यांना घेरण्याचं काम किंवा त्यांच्यावर टीका करण्याचं काम वारंवार केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं. आता त्यांच्या पक्षाच्या विरोधात म्हणजेच काँग्रेसच्या विरोधात असलेला भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांचा गट शिवसेनेचा हा सत्तेत आहे आणि या सत्तेतील एकनाथ शिंदे फडणवीस सरकारने असा एक काळा कायदा आणला आहे की ज्यामुळे आणीबाणीचा निर्णयही शर्मेने मागे पडेल, आणीबाणीचा निर्णय घेणाऱ्यालाही शरम वाटेल असा धक्कादायक कायदा आणण्याचं काम या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. महाराष्ट्र अंतर्गत सुरक्षा विधेयक या नावाने एक विधेयक दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये या सरकारने संमत केलं आणि राज्यपाल महोदयांच्या स्वाक्षरीसाठी ते आता प्रलंबित आहे. पण हे विधेयक इतकं धक्कादायक आहे की या विधेयकाच्या तरतुदीप्रमाणे महाराष्ट्रामधल्या सगळ्या नागरिकांचे मूलभूत अधिकार गोठवण्याचं काम हे सरकार करू पाहत आहे. आपल्या देशाने आपल्या संविधानाने दिलेले हजारो क्रांतिकारकांच्या आहुतीनंतर आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं आणि त्या स्वातंत्र्याचा खऱ्या अर्थाने उपभोग घेण्यासाठी आपल्या संविधानाने ज्या तरतुदी केल्या त्यामध्ये घटनेच्या राज्यघटनेच्या भाग तीन मधले अनुच्छेद बारा ते पस्तीसमध्ये सगळे अधिकार आपल्याला दिले आणि यामध्ये अनुच्छेद एकोणावीसमध्ये आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालं, आपल्याला व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य मिळालं. पण हे स्वातंत्र्य आपलं गोठवण्याचं काम हे सरकारने केलं आणि या स्वातंत्र्याला विरोध करू करू पाहणाऱ्या किंवा याच मूलभूत अधिकारांमध्ये एक तरतूद आहे, विनाशस्त्र एकत्र येणं म्हणजे संघटना करणं, आणि या संघटना करण्याचा अधिकारही या कायद्याने महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम या कायद्याने हिरावून घेण्याचं काम हे राज्य सरकार करू पाहतंय आणि हा कायदा दुर्दैवाने या पावसाळी अधिवेशनामध्ये संमत झाला. सगळ्यात आश्चर्याची बाब अशी की या कायद्याला कोणीही विरोध केल्याचं ऐकिवात नाही. कोणत्याही आमदाराने, कोणत्याही नेत्याने, कोणत्याही सरकारने किंवा विरोधकाने या कायद्याला विरोध केला नाही. आपल्या हातामध्ये सतरा पानाचा हा या कायद्याचा मसुदा आहे, यामध्ये लेजिस्लेटिव्ह असेंब्ली बिल नंबर ट्वेंटी वीस of two thousand twenty four म्हणजे हे बिल आहे आणि सन दोन हजार चोवीसचे विधान विधानसभा विधेयक क्रमांक वीस असं व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांचा अधिकाधिकपणे प्रत प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि तत्संबंधित किंवा तदानुषंगिक बाबींकरता तरतूद करण्यासाठी विधेयक असं त्यात लिहिलेलं आहे. यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ज्यांच्याकडे गृह खातं आहे असे देवेंद्रजी फडणवीस यांचं निवेदन आहे आणि त्यांनी यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की नक्षलवादी संघटनांचा किंवा नक्षलवादी कारवायांचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे. आता नक्षलवादी कारवायांचा बिमोड करण्यासाठी या आधीचे कायदे प्रभावी नाहीत का? सगळ्यात आश्चर्याची बाब अशी की दोन हजार चोवीसला हे विधेयक आणलं आणि याच वर्षी याच वर्षी आणि ज्या काळात अधिवेशन झालं त्याच महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्र काय सरकारने कायदा आणण्याच्या काही दिवस आधी केंद्र सरकारने पूर्वीचे असलेले सी आर पी सी आणि I P C म्हणजे भारतीय दंडविधान संहिता, इंडियन पिनल कोड आणि क्रिमिनल प्रोसिजर कोड हे दोन ब्रिटिशकालीन कायदे रद्दबातल ठरवून भारतीय न्याय संहिता आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असे दोन प्रमुख कायदे संमत केले आणि हे कायदे देशभर लागू केले. आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकारने हे विधेयक आणलं, हा कायदा आणला. म्हणजेच महाराष्ट्र सरकारने दाखवून दिलं की मोदी सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल हे किती अल्पज्ञानी आहेत किंवा त्यांनी किती कमकुवत कायदे तयार केले, जे कायदे प्रभावी नाही आहेत, जे कायदे सर्व पूर्ण नाही आहेत किंवा ज्या कायद्यामध्ये देशाच्या सुरक्षेसाठी किंवा देशाच्या कायदा सुव्यवस्थेसाठी आवश्यक असलेल्या तरतुदी नाही आहेत आणि त्या तरतुदी टाकण्याचं आम्ही काम करण्यासाठी एक नवा कायदा राज्यामध्ये आणला असं या सरकारने दाखवून दिलं. आणि मोदी सरकारने किंवा केंद्र सरकारने आणलेला कायदा हा निष्प्रभ आहे किंवा निष्फळ आहे असं दाखवून देण्याचं काम केलेलं आहे. या कायद्यामधल्या काही तरतुदी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. या कायद्यामध्ये या कायद्याच्या बाबतीत मला सांगता सांगायला इथं आवर्जून सांगावं असं वाटतंय की या कायद्याला जेव्हा या कायद्यावर चर्चा होत होती किंवा हा कायदा जेव्हा विधानसभाच्या पट विधानसभेच्या पटलावर मांडला तेव्हा याला प्रचंड आणि प्रखर विरोध व्हायला पाहिजे होता, तो झाला नाही. पण या कायद्याला विरोध करण्याचं, प्रखरपणे विरोध करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते या महाराष्ट्रामध्ये बेचाळीस वर्ष गरीब, आदिवासी, कष्टकरी आणि दुर्बल घटकासाठी काम करणाऱ्या श्रमजीवी संघटनेने, फक्त श्रमजीवी संघटनेने या कायद्याला प्रखर विरोध केला. कायदा पारित झाल्याचं किंवा विधेयक आल्याचं कळता श्रमजीवी संघटनेच्या अध्यक्षांनी प्रेस रिलीज काढून त्याचा विरोध नोंदवला आणि परवा या कायद्याविरोधात ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नगर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये सर्व तहसील कार्यालयांमध्ये श्रमजीवी संघटनेने निषेध आंदोलन केलं. तोंडाला काळी पट्टी बांधून या काळ्या कायद्याचा विरोध केला. त्याचबरोबर आजपासून म्हणजे आंदोलनाच्या दुसऱ्या दिवसापासून पूर्ण या पाचही जिल्ह्यांमधल्या प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयासमोर श्रमजीवी संघटनेचे सभासद, त्या त्या गावातले कार्यकर्ते सभासद ग्रामपंचायत कार्यालयासमोर जाऊन तेथील ग्रामसेवकांना निवेदन देऊन या कायद्याचा विरोध नोंदवत आहेत आणि हे आंदोलन पुढे आठ दिवस सुरू राहणार आहेत. आता श्रमजीवी संघटनेने याचा का विरोध केला? नक्षलवादाच्या विरोधात आलेल्या कायद्याला श्रमजीवी संघटना का विरोध करते? तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की नक्षलवादाला विरोध करण्याचं कारण पुढे देत घट राज्यघटनेच्या अनुच्छेद एकोणावीस भाग तीन मधल्या अनुच्छेद एकोणावीस मध्ये जे अधिकार दिले तेच गोठवण्याचं काम सरकार करते. आता ते कसं करतंय तर या कायद्याच्या मसुद्याच्या दुसऱ्या पानावर जर आपण बघितलं तर बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या व्यक्तीने किंवा संघटनेने, आता बेकायदेशीर कृत्याची व्याख्या काय केली यांनी की जे सार्वजनिक सुव्यवस्था, शांतता व प्रशांतता यास धोका निर्माण करतील, जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करतील किंवा हस्तक्षेप करण्याकडे ज्यांचा कल आहे, जे न्यायदानात किंवा विधीद्वारे स्थापित केलेल्या संस्थांमध्ये किंवा कर्मचारी वर्गांमध्ये हस्तक्षेप करतील किंवा हस्तक्षेप करण्यास ज्यांचा कल आहे, अशा आणि कोणत्याही राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या कोणत्याही लोकसेवकाला त्याच्या अधिकारांचा वापर करत असताना फौजदारी बलप्रयोगाद्वारे किंवा फौजदारी बलप्रयोग दाखवून किंवा अन्यथा दहशत तयार करून त्यांना जो विरोध करेल अशा लोकांना, म्हणजे अशा व्यक्तींना आणि अशा संघटनांना यामध्ये बेकायदेशीर ठरवण्यात आलेला आहे. आणि मग एकदा ते बेकायदेशीर ठरवण्याची त्यांची व्याख्या लागू पडली की नंतर तो व्यक्ती किंवा संघटना मग त्यांच्या दृष्टीने तो नक्षलवादी आहे आणि मग त्याला तुरुंगात डांबण्यापासून त्याचे त्याची संपत्ती जप्त करण्यापासून त्याचे अधिकार, हे सगळे अधिकार या कायद्याद्वारे गठीत केलेल्या समितीला आहेत. म्हणजे न्याय प्रक्रियेला आपल्या संसदीय लोकशाहीमध्ये, आपल्या संविधानामध्ये कायदेमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका यांचं स्वतंत्र वर्गीकरण केलेलं आहे. प्रत्येकाने आपापल्या चौकटीत आपापलं काम इमान इतबारे करायचं आहे. एकाने केलेलं काम दुसऱ्यावर ते अंमल करण्याचं काम आहे, दुसऱ्याने अंमल केलं नाही किंवा त्याच्या अधिकारांमध्ये त्यांनी प्रामाणिकपणा दाखवला नाही, कसूर केली, तर मग त्याबाबत जाब विचारण्याचा किंवा त्याबाबत पुढची कारवाई करण्याचा अधिकार तिसऱ्या घटकाला. अशा प्रकारे कायदेमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका यांचं वर्गीकरण केलेलं आहे. पण या सगळ्याला फाटा देत सरकारच सर्व काही आणि सरकार सांगेल तीच पूर्व दिशा अशा पद्धतीची हुकुमशाहीकडेची वाटचाल ही फडणवीस शिंदे सरकारने केल्याचं या कायद्यात स्पष्टपणे दिसतं आहे. नक्षलवादी कारवाई आज होतात का? यापूर्वी होत आल्या. या कायद्याला ज्याने प्रखरपणे विरोध केला ती संघटना ही संविधानाचा अत्यंत आदर करणारी संघटना म्हणून ओळखली जाते, श्रमजीवी संघटना. गेले बेचाळीस वर्ष लाखोंच्या संख्येनं आंदोलन करून देखील साधा एक दगडही न उगारणारी, एक काठीही न उगारणारी, साधी एखाद्या गाडीची काच ही, एखाद्या कार्यालयाची काच ही न फोडणारी ही संघटना. मग ही संघटना एवढी संतप्त का झाली आहे? तर त्या कायद्यामध्ये असलेल्या तरतुदी या संविधानाच्या संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकारांनाच फाटा देणारी आहे. आणि श्रमजीवी संघटनेने स्पष्ट नमूद केलेलं आहे की भाकरी एवढंच आम्हाला आमचं स्वातंत्र्य प्रिय आहे, ते स्वातंत्र्य जर कोणी हिरावून घेत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, अशी भूमिका श्रमजीवी संघटनेने घेत या कायद्याला विरोध केला. या कायद्यामध्ये जे मंडळ निर्माण केलंय ते मंडळ हे न्यायाधीश किंवा न्यायाधीश बनण्यायोग्य किंवा निवृत्त न्यायाधीश अशा प्रकारची ती तरतूद केली आहे. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की कोणीही प्रत्यक्ष किंवा माध्यमाने साधनं किंवा अन्य यामार्फत, म्हणजे माध्यम, साधनं, अन्न याचा अर्थ थोडक्यात की आपण सोशल मीडियावर पण आपण एखाद्या अधिकाऱ्याविरोधात किंवा एखाद्या संस्थे, शासकीय संस्थेविरोधात काही बोललो, सरकारविरोधात काही बोललो तरीही कधीही आपल्याला नक्षलवादी ठरवलं जाईल. आता नक्षलवादाची व्याख्या सगळ्यांच्या दृष्टीने काय, जे सजग समाज आहे, जो जागृत समाज आहे, जे ज्यांचा अहिंसेवर विश्वास नाही, जे आपले न्याय हक्क मिळवून घेण्यासाठी हिंसेचा वापर करतात, जे बॉम्बस्फोट घडवतात, जे गोळीबार करतात, जे अधिकाऱ्यांना मंत्र्यांना वेठीस धरून त्यांना मारहाण करतात किंवा सर्वसामान्य नागरिकांचा जीव घेतात, अशा प्रकारच्या ज्या नक्षलवादी कारवाया आपल्या सगळ्यांना वाटतं. आता अशा कारवाया करणाऱ्यांवर तुम्ही यापेक्षाही कडक कायदे आणले, यापेक्षाही कडक निर्बंध आणले तर कोणाची हरकत नसेल, पण तुम्ही इतर समाजामधल्या इतर संघटना लोकांच्या हक्कासाठी एकत्र येतात. राज्यघटनेने अनुच्छेद एकवीस मध्ये दिलेला सन्मानाने जगण्याचा अधिकार बजावण्यासाठी अनेक लोक आंदोलनं करतात. राज्यघटनेने जो अधिकार दिला सन्मानाने जगण्याचा, त्याचा अंमल म्हणजे काय, तर प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य हे मिळालं पाहिजे आणि ते देण्यात सरकार अपयशी ठरलेले या अनेक सर्वेक्षणातून आपल्याला उघड झालेलं आहे. आज ही सरकार खात्रीलायक सांगू शकत नाही की शंभर टक्के मुलं शिक्षणाच्या प्रवाहात आहेत. आज ही सरकार सांगू शकत नाही की शंभर टक्के लोकांच्या घरावर छप्पर आहे. आज ही सरकार सांगू शकणार नाही की शंभर टक्के आरोग्याची गरज असलेल्या माणसाला मोफत शासकीय आरोग्य सेवा मिळतेच. आज ही लोकांना झोळीमध्ये आपल्या गर्भवती महिलांना रुग्णालयापर्यंत न्यावं लागतं. आज ही रस्त्यामध्ये प्रवास करत असताना रस्त्यात प्रसूती होते. आज ही रुग्ण नाकारले जातात, उपचार नाकारला जातो, रुग्ण दगावतात, मरतात. अशा घटना महाराष्ट्रामध्ये अनेक उघडकीस आलेल्या आहेत. आज ही लाखो लोकांकडे आधार कार्ड नाही, लाखो लोकांकडे रेशन कार्ड नाही, लाखो लोकांना त्यांच्या घरावर छप्पर नसल्यामुळे प्लास्टिक आणि तंबू बनवून राहायची वेळ येत असते. हजारो लाखो मजूर आपल्या रोजगाराच्या अधिकारासाठी, आपल्या मुलाबाळांच्या पालनपोषण आणि उदरनिर्वाहासाठी आपला गाव, तालुका, जिल्हा सोडून परजिल्ह्यामध्ये, परराज्यामध्ये स्थलांतरित होतात. म्हणजेच सरकारने सन्मानाने जगण्याचा अधिकार लोकांपर्यंत पोहोचू दिला नाही किंवा पोहोचवला नाही, जी संविधानाने कल्याणकारी राज्य म्हणून सरकारवर, राज्यकर्त्यांवर जबाबदारी दिली.
आता हे अधिकार जर तुम्ही पूर्णपणे लोकांपर्यंत पोहोचू शकले नाही तर ते मिळवण्यासाठी कोणता तरी समूह, कोणती तरी संघटना, कोणता तरी व्यक्ती हा सरकारला, व्यवस्थेला विरोध हा करणारच. पण त्याचा विरोध कसा चिरडायचा, त्याचा विरोध कसा संपवायचा आणि सरकार विरोधी बोंबलणाऱ्या सगळ्यांना गप्प करून तुरुंगात कसं टाकायचं, अशा प्रकारचा मोगलाई, अशा प्रकारचा हुकुमशाही, हिटलरशाही आणणारा कायदा हा महाराष्ट्र सरकारने आणलेला आहे. आणि या कायद्याला आतापर्यंत फक्त श्रमजीवी संघटनेने विरोध केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की या समाजातील विचारवंत आणि इतर लोकांनी जागृत झालं पाहिजे. तुमचे अधिकार हिरावून घेतले जात आहेत, ज्यासाठी क्रांतिकारकांनी, हजारो क्रांतिकारकांनी छातीवर गोळ्या झेलल्या, फासावर गेले, आपल्या कुटुंबाची राख रांगोळी केली. तेरा वर्षाचा शिरीष कुमार नंदुरबारमध्ये गोळी खाऊन धारातीर्थी पडला. हजारो आदिवासी क्रांतिवीर क्रांतीवीर गोळ्या झेलल्या, फासावर गेले. अशा लाखो हजारो क्रांतिकारकांच्या रक्ताच्या त्यागानंतर आपल्याला मिळालेलं हे स्वातंत्र्य हे शिंदे आणि फडणवीस सरकार आपल्याकडनं हिरावून घेऊ पाहत आहे. आणि ते इतक्या सहजासहजी हिरावून देणारी जर महाराष्ट्राची जनता असेल तर महाराष्ट्राच्या जनतेला स्वातंत्र्य मिळवण्याचा किंवा स्वातंत्र्यात राहण्याचा अधिकार नाही. श्रमजीवी सारखी आदिवासी कष्टकऱ्यांची संघटना जर इतकं प्रखर विरोध करत असेल तर बाकी लोक गप्प का, हा आजचा प्रश्न आहे. बाकी लोकांना स्वातंत्र्यप्रिय नाहीये का? बाकी लोकांना आपला अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होणारे चालणार आहे का, हा आजचा प्रश्न आहे. आणि त्याची उत्तरं सापडली तर या कायद्याला नक्की प्रखरपणे विरोध करा. कायद्याचा पूर्ण अभ्यास करून आम्ही बोलतो. हा कायदा जुलमी आहे, अत्याचारी आहे आणि संविधानाने दिलेले अधिकार हिरावून घेणारा आहे. आणि ते हिरावून घेतलेले अधिकार आपल्या सगळ्यांच्या तोंडावर पट्टी मारणारे आहेत. सरकारने काहीही केलं तर त्या विरोधात बोलण्याचा आपल्याला अधिकार राहणार नाही. तो अधिकार टिकून ठेवायचा असेल तर या कायद्याला विरोध करा, एवढंच सांगेन. धन्यवाद.